प्रश्न पहिला, मूगडाळ खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए पित्त, बी रक्तदाब, सी लठ्ठपणा, डी डायबिटीज. याचे बरोबर उत्तर आहे बी रक्तदाब. प्रश्न दुसरा, भारतातील सर्वात स्वच्छ नदी कोठे आहे? पर्याय आहेत A Kerala, B Chhattisgarh, C Meghalaya, D Goa. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी मेघालय. प्रश्न तिसरा, भारतातील सर्वात उंच टीव्हीचा टॉवर कोठे आहे? A Delhi, B Haryana, C Punjab, D Tamil Nadu. याचे बरोबर उत्तर आहे ए दिल्ली. प्रश्न चौथा, अक्रोड खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहेत ए हृदयविकार, बी शुगर, सी उच्च रक्तदाब, डी मूळव्याध. याचे बरोबर उत्तर आहे ए हृदयविकार. प्रश्न पाचवा, लिंबाचा रस कोणत्या आजारासाठी फायदेशीर आहे? पर्याय आहेत ए सर्दी कमी होते, बी पचन सुधारते, सी किडनी स्टोन, डी मूतखडा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी पचन सुधारते. प्रश्न सहावा, कोणती भाजी खाल्ल्याने उंची झपाट्याने वाढते? पर्याय आहेत ए गाजर, बी सोयाबीन, सी बटाटा, डी पालक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी पालक. प्रश्न सातवा, जास्त प्रमाणात कॉफीचे सेवन केल्याने कोणता आजार होऊ शकतो? पर्याय आहेत ए मधुमेह, बी मुतखडा, सी लकवा, डी कावीळ.
याचे बरोबर उत्तर आहे ए मधुमेह. प्रश्न आठवा, चहाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या देशात होते? पर्याय आहेत A America, B Japan, C Bharat, D चीन. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याचे बरोबर उत्तर आहे सी भारत. प्रश्न नववा, कोथिंबीर व लिंबाचा रस पिल्याने कोणता त्रास कमी होतो? ए पित्त, बी ताप, सी मूळव्याध, डी कॅन्सर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए पित्त. प्रश्न दहावा, कोणता मसाला सर्दी खोकल्यावर उपाय म्हणून उपयोगी आहे? पर्याय आहेत ए दालचिनी, बी हळद, सी लवंग, डी विलायची. याचे बरोबर उत्तर आहे सी लवंग. प्रश्न अकरावा, मातीच्या भांड्यात पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहेत ए साखर, बी रक्तदाब, सी कॅन्सर, डी खोकला. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी रक्तदाब. प्रश्न बारावा, जास्त वेळ मोबाईल बघितल्यास कोणता त्रास होतो? पर्याय आहेत ए कॅन्सर, बी लिव्हर समस्या, सी हृदयाचा त्रास, डी दमा. याचे बरोबर उत्तर आहे सी हृदयाचा त्रास. प्रश्न तेरावा, संत्रीचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Maharashtra, B Telangana, C Gujarat, D Andhra Pradesh.
याचे बरोबर उत्तर आहे बी तेलंगणा. प्रश्न चौदावा, निरोगी त्वचा ठेवण्यासाठी कोणते फळ खावे? पर्याय आहेत ए केळी, बी सफरचंद, सी द्राक्ष, डी पपई. याचे बरोबर उत्तर आहे डी पपई. प्रश्न पंधरावा, कोणती भाजी खाल्ल्याने किडनीचे आजार होत नाहीत? ए गाजर, बी शिमला मिरची, सी दुधी भोपळा, डी पालक. याचे बरोबर उत्तर आहे ए गाजर. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.